एक हजार रुपयाचं बक्षीस. भुसनर पैलवान सोलापूर जिल्ह्याकडून महाराष्ट्र केसरीला त्याच्या वजन गटामध्ये प्रतिनिधित्व करणार एकसष्ट किलोला.
हो, धन्यवाद.
हो हो,
सव्वा आठ सव्वा आठ साडेआठ.
पैलवानाच्या खुराकामध्ये भर टाकलेली आहे.
शाबास.
धवल दादासाहेब
हॅलो, हा
उत्कृष्ट कुस्ती करणारा, गरीबा घरच्या पोराला पोटाशी धरणार आणि त्याच्या खुराकाची सोय करणारे धवल दादा. हो, काय जपायचं आणि काय जोपासायचं इथं शिकून घ्या.
हा हा बर बर बर. हा
शेखर शेवते वस्ताद यांच्याकडून भुसनारला पाचशे रुपये.
कुस्ती करा पैलवान.
बर,
चालू कुस्तीचा स्कोर
चालते की आपण अं, ते तुमच्या ला- घराच्या म्हणजे शेवटचा प्लॉट दाखवलेला ना?
आठ सोळा अशी कुस्ती चालू आहे.
हा, शेवटचा. चालते, मग त्यांना मी संध्याकाळी फोन करेन.
पहिल्यांदा लालचे गुण सांगितले जातात, नंतर निळ्याचे गुण सांगितले जातात.
ठीक.
आठ सोळा अशी कुस्ती चालू आहे.
चालेल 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 चालेल. बघतो मी, सांगेन तुम्हाला. हा, चालतं.
तगडी कुस्ती, भव्य आणि दिव्य अशी स्पर्धा आणि विसल वाजलेली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केलेला पैलवान प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. पैलवान किरण शिवाजी माने पंढरपूर एकसष्ट किलो वजन गटात सोलापूर जिल्ह्याचा प्रतिनिधित्व करणार. टाळ्या करा सर्वांनी जोरदार. फायनलची कुस्ती आणि पुढची कुस्ती लागते सत्तर किलो वजन गटातली फायनलची कुस्ती. पैलवान किरण वळेकर करमाळा आणि पैलवान किरण सत्रे, सॉरी सॉरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान किरण सत्रे. आणि ही कुस्ती लावण्यासाठी राम सातपुते साहेबांना विनंती, आपण आखाड्यावर यायचंय. त्यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ होणार आहे. माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते साहेब यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ होणार आहे. हो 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 हो. या समयाला प्रदीप मामा जगदाळे यांचं आगमन झालेलं. मामांना विनंती, आपण आखाड्यात चला, आपल्या हस्ते कुस्ती लागेल. प्रदीप मामा जगदाळे आणि राम सातपुते साहेब यांच्या शुभहस्ते मॅट आखाड्यावरती सत्तर किलो वजन गटाची कुस्ती लागते. कुस्तीला प्रारंभ होतोय.
बस. महाराष्ट्र केसरी छोटा रावसाहेब मगरनाना भरत मेकारी वस्ताद सलामी दिली जाते. सत्ता.